माननीय सभापती रामहरी बापू जाधव यांनी असा विषय त्या बैठकीत मांडला की माननीय पणन मंत्री यांची परवानगी घेतल्याशिवाय या ठिकाणी आपल्याला पैसे देता येणार नाही, नसता मी राजीनामा देईन. आणि म्हणून त्या चर्चेमध्ये सर्वच संचालकांनी सहभाग घेतला, मी वैयक्तिक एकट्याने घेतला असा काही विषय नाही. परंतु मासिक मिटिंगच्या कार्यवृत्तांत कार्यवृत्तांतामध्ये फक्त माझ्या एकट्याच्या नावाचा उल्लेख आल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी काही व्हॉट्सअप ग्रुपवर माझ्याविषयी वेगवेगळे कॉमेंट्स किंवा वेगवेगळे प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. परंतु मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की मी शेतकऱ्यांचा मुलगा आहे, मी शेतकऱ्यांचा विरोधक नाहीत आणि शेतकऱ्यांचे पैसे बाजार समितीने स्वतःच्या सेसमधून द्यावेत याचा पहिला ठराव अविनाश गलांडेंनी या ठिकाणी मांडलेला आहे.
वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केटमध्ये व्यापाऱ्याकडून कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या झालेल्या फसवणूक प्रकरणात शेतकऱ्यांकडून उपोषण सुरू आहे. तर याच प्रकरणात वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ठरावाची नक्कल व त्यासोबत एक मेसेज मंगळवारी रात्री उशिरा सोशल मीडियावर व्हायरल झाला, ज्यामध्ये पंधरा मे रोजी बाजार समितीच्या संचालक मंडळाने घेतलेल्या ठरावाची प्रत आहे. या प्रतसोबतच एक मेसेज देखील आहे, ज्या मेसेजमध्ये सर्व संचालकांचे मत हे पैसे देण्याचे होते. मात्र अविनाश गलांडे यांनी वैयक्तिक मत मांडले की पणन संचालकाची परवानगी घेऊन पैसे देण्यात यावे व हा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. याचा अर्थ अठरा संचालकांनी सर्वानुमते हा ठराव मंजूर केला असून अविनाश गलांडे यांनी मांडलेल्या ठरावानंतर सर्वांनी हा ठराव भीतीपोटी हो म्हणत मंजूर केला. अविनाश गलांडे यांनी बोरनारे यांना या कामाचे श्रेय जाऊ नये म्हणून गलिच्छ राजकारण केल्याचा डाव यावेळी समोर आला, अशा आशयाचा मेसेज देखील होता. याबाबत कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अविनाश गलांडे यांनी रात्री अकरा वाजेच्या सुमारास या व्हायरल पत्र व मेसेजबाबत खुलासा केला आहे. आपण शेतकऱ्यांच्या बाजूनेच आहोत. शेतकऱ्यांना पहिल्यांदा सेसमधून पैसे मिळावे यासाठी आपण ठराव मांडला होता. हवं तर आपले जुने व्हिडिओ, स्टेटमेंट व प्रतिक्रिया बघाव्यात. शेतकऱ्यांचे संपूर्ण पैसे मिळावे हीच माझी भूमिका आहे. तो ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला असून त्यामध्ये आपण सूचक व अनुमोदक नाही असे स्पष्टीकरण देखील दिले आहे. तर शेतकऱ्यांचे पैसे मिळावे यासाठी आपण ठाम आहोत अशी भूमिकाही त्यांनी मांडली आहे. याबाबत त्यांनी तातडीने बाजार समितीचे सचिव व सहसचिव यांना बोलावून घेत या प्रकरणाबाबत खुलासा करण्याबाबत निर्देश दिले होते. त्यानुसार सचिव यांनी सर्वानुमते हा ठराव मंजूर झाला असून यामध्ये अविनाश गलांडे यांनी मत मांडले होते असं देखील स्पष्टीकरण दिले आहे. तर हा ठराव सर्वानुमते मंजूर झाल्याने गलांडे यांनी यामध्ये आपला दोष नाही असं स्पष्टीकरण दिलं आहे.
दिनांक पंधरा पाच दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूरची खास बैठक सभापती रामहरी बापू जाधव यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीमध्ये विषय नंबर दोन हा असा होता की माननीय प्रधानमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सतरा चार दोन हजार पंचवीसच्या सभावृत्तावर विचारविनिमय करून निर्णय घेणे असा तो विषय होता. सर्वांना माहितीच आहे की सागर राजपूत नावाच्या व्यापाऱ्यांनी आपल्या अनेक शेतकऱ्यांची करोड रुपयाची फसवणूक या ठिकाणी करण्यात केलेली आहे आणि म्हणून याविषयी माननीय प्रधानमंत्री यांनी आदेशित केले की महसुलाची थकबाकी म्हणून रक्कम जी वसूल होईल त्यास अधीन राहून या ठिकाणी ही रक्कम देण्याबाबत कारवाई करावी. आणि म्हणून हा विषय चर्चेला आल्यानंतर माननीय सभापती रामहरी बापू जाधव यांनी असा विषय त्या बैठकीत मांडला की माननीय प्रधानमंत्री यांची परवानगी घेतल्याशिवाय या ठिकाणी आपल्याला पैसे देता येणार नाही, नसता मी राजीनामा देईन. आणि म्हणून त्या चर्चेमध्ये सर्वच संचालकांनी सहभाग घेतला, मी वैयक्तिक एकट्याने घेतला असा काही विषय नाही. आणि म्हणून या ठिकाणी माननीय प्रधानमंत्र्यांनी दोन ओळीचं पत्र पाठवून महसुली थकबाकीच्या वसुलीच्या अजून जाऊन पेमेंट वाटप करावा अशी सूचना मी वैयक्तिक त्या मीटिंगमध्ये केलेली होती. परंतु मासिक मीटिंगच्या कार्यवृत्तांत कार्यवृत्तांतामध्ये फक्त माझ्या एकट्याच्या नावाचा उल्लेख आल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी काही व्हॉट्सअप ग्रुपवर माझ्याविषयी वेगवेगळे कॉमेंट्स किंवा वेगवेगळे प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. परंतु मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की मी शेतकऱ्यांचा मुलगा आहे, मी शेतकऱ्यांचा विरोधक नाही आणि शेतकऱ्यांचे पैसे बाजार समितीने स्वतःच्या सेसमधून द्यावेत याचा पहिला ठराव अविनाश गलांडेंनी या ठिकाणी मांडलेला आहे. हा इतिहास आहे, जे आम्हाला नावं ठेवतायत त्यांनी प्रोसिडिंग बुक जुने बघावं, व्हिडिओ व्हिडिओ पण या ठिकाणी बघावं. आणि म्हणून मी एकच खुलासा या व्हिडिओच्या मार्फत सर्व शेतकऱ्यांना करत आहेत की मी कालही शेतकऱ्यांच्या बाजूने होतो, आजही शेतकऱ्यांच्या बाजूने आहेत आणि उद्याही शेतकऱ्यांच्या बाजूने या ठिकाणी मी राहणार आहे. मी शेतकऱ्यांच्या पेमेंटला विरोध केला असं कदापि या ठिकाणी होणार नाही, याची सर्व शेतकरी बांधवांनी या ठिकाणी नोंद घ्यावी एवढीच सर्व शेतकरी बांधवांना मी विनंती करतो. तसेच ज्या ठरावामध्ये माझ्या नावाचा उल्लेख बाजार समितीचे सचिव आणि चेअरमननी दाखवला, मी तर याबाबत याचा खुलासा बाजार समितीला विचारणारच आहे, परंतु त्या ठरावाला मी सूचक पण नाही आणि मी अनुमोदक पण नाही, याचा पण सर्व शेतकरी बांधवांनी या ठिकाणी विचार करावा. धन्यवाद.
दिनांक पंधरा पाच दोन हजार पंचवीस रोजी सभा शेतकरी पेमेंट देण्याबाबत विषय पत्रिकेवर विषय घेऊन चर्चा सुरू झाली. त्या चर्चेत भाग घेताना सर्व संचालकांनी पेमेंट देण्याबाबत दुमत नाही नाही परंतु पणन संचालक कार्यालयाची परवानगी घेऊन घेण्यात यावे. त्यात त्यामध्ये अविनाश पाटील गलांडे यांनी वैयक्तिक मत मांडले.
कृषी उत्पन्न बाजार समितीची दिनांक पंधरा पाच रोजी तातडीची सभा आयोजित केली होती. त्यामध्ये माननीय पणन मंत्री नामदार जयकुमार रावल साहेब यांच्या निर्देशानुसार शेतकऱ्यांच्या पेमेंटबाबत विषय चर्चेला घेतलेला होता. सदर विषयावर चर्चा सुरू असताना चर्चेत भाग घेताना सर्वांनी अशी सूचना केली की त्या शेतकऱ्याचं पेमेंट देण्याबाबत कुणालाही दुमत नाही, परंतु वरिष्ठ कार्यालयाची त्यास मंजुरी असावी. त्यात सदर चर्चा सुरू असताना अविनाश पाटील यांनी असे मत मांडले होते की ते माननीय पणन संचालकाची परवानगी घेण्यात यावी.